कोणत्या चालू?
रंगळून रंगळून एक तर त्या देशाच काय निवांत. त्याच्या आला म्हणते रोज आहे pusegav तर असं म्हणते रे.
हा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा संस्कृती. आपण आत्ता सध्या लाईव्ह आहे आणि लाईव्ह अपडेट घ्यायची मैदानची. आता तयारी कशी चालली बघूया. या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुल गोरे सुद्धा आलेत फाटी बघायला आणि त्यांच्यासोबत शाहरुख मुलानी कुळकजायकर आहेत, त्याचबरोबर नितीन ड्रायव्हर आरवाडीकर आहेत. तर आता बोलत बोलत जाऊया, जरा रूपरेषा बघू फाटी कशी आहे काय. या राहुल, या नितीन ड्रायव्हर या,
ड्रायव्हर चला.
ऋषी ये रे. चालू चालू असं असं इकडे इकडे असं हळू चालणार, मग त्याला पळा येत. राहुल, काय फाटी कशी वाटते?
फाटी एक नंबर केले. मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी फाटी अतिशय उत्तम केली. महत्वाचं म्हणजे रोलिंग केले.
हा.
या फाटीवर आता मला वाटते आदत वासरू सुद्धा चांगली पळतील. म्हणजे मागच्या वेळी सुद्धा pusegav फाटीचा इतिहास आतापर्यंत की एक नंबर कोण करेल की ह्या फाटी सांगू शकत नाही.
बरोबर.
म्हणजे आदत आदत वासरा मला वाटते वाकेश्वरचे आपले फौजी त्यांच्या एक्क्याने इथला चिक्या होता कडगोनचा, त्यावेळेस पण म्हणजे मी मैदान बघाय होतो, त्यावेळेस पण मला वाटते एक केला होता.
यक्का यक्का ठीक आहे. बरोबर.
म्हणजे आमचा स्वर्गवासी आपला मानक्या तो पण आदत असताना या मैदानावरती राहिला होता. म्हणजे या मैदानाचे वैशिष्ट्य म्हणजे आता बघा तुम्ही, फाटी अतिशय चांगली बनवली आणि मागच्या वर्षी जे ढाळ होता तो ढाळ पूर्ण कमी केला.
बरोबर
आता म्हणजे एकार नाही कुठल्याच ह्याला, म्हणजे आदत वासरांना ओपन तर पाहिला आणि एक नंबरच पाहिलाय, पण आदत वासरू या फाटीवर चांगली पळू शकतात.
बरोबर. राहुल, बॅरिगेड बद्दल काय सांगते? कारण 700 750 फूट बॅरिगेड आलेला आहे ना.
एवढं बॅरिकेडिंग कुठंच बघितलं नाही. म्हणजे आपण म्हणतो का नाही पुसेगावाचं मानाचं हिंदकेसरी मैदान, तर हिंदकेसरी मैदानाला म्हणजे काय पाहिजे काय नाही आज या ठिकाणी ते आपल्याला दिसून येते.
बरोबर.
म्हणजे हिंदकेसरी मैदान कशाला म्हणावं की त्याची रूपरेषा आज या ठिकाणी आपल्याला बघायला भेटते. म्हणजे अतिशय सुंदर असं बॅरिकेटिंग, बैलाला कुठल्या त्रास होणार नाही आणि जे आपले प्रेक्षक वर्ग आहेत त्यांना सुद्धा त्या बॅरिकेडच्या बाहेर आपलं मोकळ्या अंगानं आपलं बाहेरनं बघायला संधी आहे.
मोकळ्या गाव.
आणि
मित्रांनो, आता ह्या साईडला एक 700 750 ते 800 फूट बॅरिगेड लागले, म्हणजे 900 फूट 950 पडलाय, 900 950 काहीतरी, पण पूर्ण खालीपर्यंत दोन्ही साईडने बॅरिगेड आलेला आहे. आता पलीकडचा पट्टा चाललाय, गॅलरी लागल्यात. ह्या साईडचे टावर दिसतात ना, ते लाईटचे टावर आहे, जेणेकरून अंधार वगैरे झाला तर लाईट वगैरे त्या ठिकाणी उपलब्ध करू शकतात.
नितीन ड्रायव्हरकडे तू जरा, नितीन ड्रायव्हर काय सांगाल फाटीबद्दल? काय म्हणजे आता ड्रायव्हर आहे तुम्ही, जॉकी आहे तुम्ही, गाडी आणता, फाटीबद्दल काय वाटतंय? फाटीचं वैशिष्ट्य काय?
फाटीची काय अडचण नाही, एक नंबर फाटी आहे, कुठं एकर नाही किंवा काय नाही. आणि फाटा पळाय सगळे आहेत.
आदत आदत वासराला सुद्धा.
100% पळणार गाडी, काय नाही अडचण.
मित्रांनो, या ठिकाणी आमचे सहकारी मित्र आले. अमोल शेट्टी या की 2 मिनिटं. अमोल मोठे आहेत आपले, निसर्गाची नाळ युट्यूब चॅनल सर्व सर्व मैदानाचा आढावा घ्यायला आलेत. अमोल सर लाईव्ह आहे मी.
हा.
काय काय सांगाल तुम्ही आता एकंदरीत बघताय फाटी वगैरे?
फाट्या दरवर्षीपेक्षा यावेळेस फाट्या चांगल्या आहेत त्या.
हा,
आणि पुसेगावचं मैदान म्हटलं तर सगळ्यांना कुतूहल असतंच की बैलगाडी शर्यतीतील एक जिथं बैलगाडी शर्यतच सुरू झाली ते मैदान म्हणजे pusegav.
नक्कीच.
आणि या पुसेगावच्या मैदानात सगळ्यांना कुतूहल असतं. आज संपूर्ण भारतातनं बाहेरच्या राज्यातनं सुद्धा फोन यायला लागलेत.
हो,
म्हणजे ज्या ठिकाणी बैलगाडी शर्यत किंवा शंकरपट चालतो त्या ठिकाणाहून सुद्धा फोन येतात लोकांचं की मैदानाविषयी विचारलं जातं किंवा बाहेरच्या आपल्या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातनं फोन येतात, मैदानाला कसं यायचं काय यायचं, लोकेशन मागतात लोक. म्हणजे एवढी क्रेज या मैदानाची आहे आणि त्या पद्धतीनं मैदान व्हावं असं मला सुद्धा वाटतं. आणि सेवागिरी महाराजांच्या कृपेने यंदा मैदान एकदम जबरदस्त होईल असं वाटतंय.
काय वाटतं यंदा संख्या प्रेक्षकांची वाढू शकते का काय?
100% वाढू शकते प्रेक्षकांची संख्या, ही 100% वाढणारच आहे. कारण सोशल मीडिया हा भाग आता लय झालेला आहे आणि त्या सोशल मीडियामुळे सगळीकडे पसारतंय, माणसं सुट्ट्या टाकून यायला लागलेले आहेत.
महाराष्ट्राच्या बाहेर नक्की नक्कीच. अमोल शेठ, आता काय युट्यूबला तुम्ही मुलाखत सोडता, सबस्क्रायबर आपले जवळजवळ 300 प्लस, 300K+ आहेत, म्हणजे 3 लाखाच्या वरती आहेत.
हा,
किती आतापर्यंत पुसेगाव मैदान संदर्भात तुम्हाला वैयक्तिक फोन वगैरे किती झाले असतील?
भरपूर फोन झालेत पुसेगाव मैदानासंदर्भात,
बाहेर ना असे लांब लांब फोन येतात
लांब लांब भरपूर महाराष्ट्रातनं संपूर्ण फोन येतात.
काय मग तुम्ही त्यांना काय सांगता बाबा? एखादा म्हणतोय आम्ही बघा येणार आहे की किती अंतर आहे किंवा काय?
हा, काय लोकांना सल्ला देतो का की आपण लाईव्ह बघा, का सल्ला देतो तर जास्त पब्लिक आल्यानंतर मग बैलांना अडथळा होतो. किती मोठी कमिटी असली तरी त्याला पब्लिक अडथळा म्हणजे पब्लिकांचं कंट्रोल होत नाही, कारण पब्लिकच एवढं जबरदस्त असतंय.
बरोबर,
आता इथं संपूर्ण बघा तुम्ही पाठीमागं दाखवा व्हिडिओच्या माध्यमातून, आता मोकळं दिसत असलं परंतु 27 तारखेला तुम्हाला इथं संपूर्ण लोकांची डोकीच दिसणार आहेत, पाय ठेवाय जागा नसणार आहे.
पाय पाय ठेवा जागा नसणार आहे.
आणि
मित्रांनो, आता अमोल भाऊचं जसं पहिल्यापासून जुने आता या बैलगाडी क्षेत्रात युट्यूबर म्हणून त्यांनी सगळी मैदान बघितलेत, म्हणजे आपण बघत आलो हे पुसेगाव म्हणजे लहानपणापासूनच्या डोळ्याखालचं मैदान आहे प्रत्येकाच्या, म्हणजे आताच नाही तर हे पिढ्यान पिढ्या चालत आलेलं आहे. असं आज आपल्या आजोबा पंजोबापासून जे मैदान चालत आले ते परंपरा आपली महाराष्ट्राची जुनी परंपरा संस्कृती आहे बैलगाडी शर्यत.
ही कायम अशी टिकली पाहिजे. त्या हेतून बघितलं तर मैदान असे भरपूर आहेत. आता नाव घ्यायचे म्हणलं तर संपणार नाहीत असे मैदान होतात. त्यातले त्यात एक म्हणजे बैलगाडी शर्यतीची पंढरी म्हणून pusegav सेवागिरी रथोत्सव यात्रेचं जे मैदान असतं हिंद केसरी पुसेगावचं, त्या मैदानाकडे बघितलं जातं. आणि या मैदानासाठी महाराष्ट्र नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरनं लाखो चाहते प्रेक्षक. आणि यंदा मला वाटतं ह्या 2 वर्षात अमोल भाऊ मीडियाच्या माध्यमातून बऱ्यापैकी म्हणजे छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, अहिल्यानगर, नाशिक
तिकडच्या लोकांना उत्सुकता लागायला लागली. आणि तुम्ही गेल्या वर्षीचा काळ बघायचा एकदम पहिला, म्हणजे त्या तिकडच्या बैलांची गाडीच मरत नव्हती, लखन असेल काय असेल, परंतु त्या म्हणजे त्यांना बी क्रेज आली की आपल्या इकडची बैल सुद्धा मग नंतर त्या बैलांच्या गाड्या मारायसाठी किंवा त्या लेवलमध्ये पळायसाठी बैलांचं प्रयत्न होऊ लागलं. परंतु त्या भागातील लोक सुद्धा अतिशय उत्साही होऊन या ठिकाणी येतात, म्हणजे ती पैशासाठी. आणि तिकडच्या बैल फार मोठ्या किमतीने इकडं अनेक ठिकाणी घेतली गेली आणि बैलांच्या किमती वाढल्या गेल्या. फक्त एवढंच व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं प्रेक्षकांना की आपण फक्त व्यवस्थित थांबा. एक तुमचा स्वतःचा घरातला बैल आहे म्हणून समोर उभं राहताना सुद्धा राहू नका, कारण 10-10 11-11 12-12 गाड्या सुटणार आहे त्या, आणि समोर उभं राहताना तुम्ही राहू नका. पाठीमागं बाग किती मोठी टेकडी, त्या टेकडीवरून तुम्ही बघू शकताय आणि तुम्हाला दोन्ही साईडला गॅलरी दिली, त्याच्यावरून तुम्ही बघू शकताय.
स्टेडियम असले का ते.
पुढे उभं राहू नका, सहकार्य करा एवढी विनंती.
नक्की, धन्यवाद अमोल शेठ. राहुल, आता आपल्या प्रेक्षकांची म्हणजे आता प्रेक्षक आपण बघतो, पाय ठेवायला जागा नसते पुसेगावला.
हो, पुसेगाव म्हणजे महानाचं हिंदकेसरी मैदान समजलं जातं, कारण की भारतातलं पहिलं हिंदकेसरी मैदान ज्याला पुरस्कार दिला ते पुसेगावचं मैदान.
हो
माझं पण प्रेक्षकांना विनंती आहे की कसं आहे, बैल ही सगळ्यांची आहे ती, कारण की मालक एक कोणी नसतोय.
नक्कीच. हो
जरी तुमची माझी बैल आहेत आपण बघा येतो, फक्त बैलांना अडथळा होऊ नये असं वागू नका, सगळ्यांनी सहकार्य करा.
नक्की नक्की.
हे मैदान आपलं आहे, सेवागिरी महाराजांच्या कृपेने मैदान भरते, परंतु हे मैदान आपल्या अखंड भारतात आहे.
हा
म्हणजे ह्या मैदानाचे मालक, बाकीच्या मैदान कसं मालक असतात बाबा हे आम्ही भरवले मैदान, तसं ह्या मैदानाला अख्खं गाव आयोजक आहे त्यांचं नाही का, आणि पुसेगाव ट्रस्ट सेवागिरी महाराजांचा ट्रस्ट आयोजक आहे.
हो नक्कीच नक्की नक्की
त्यामुळं जे प्रेक्षक येणार आहेत त्यांनी सहकार्य केलं पाहिजे, म्हणजे बॅरिकेटिंगवर रेललं नाही पाहिजे, कारण की ते आपल्यासाठीच आहे ना, आपल्या सोयीसाठीच केलेलं आहे ना बघायला.
नक्कीच
कारण गाडी एखादी बाहेर आली, कोणाला धडक दिली लागल, त्या गोष्टीसाठी आपण यांनी एवढं आज सुसज्ज यंत्रणा उभी केलेली आहे पुसेगावच्या मैदान त्या आयोजकांनी.
नक्की. मित्रांनो, म्हणजे आता मैदान भरपूर बघतो आपण, मैदानावरती बॅरिगेटिंग सुद्धा बघतो राहुल आपण की लयत लय 300-400 फुटापर्यंत बॅरिगेटिंग असते.
पहिल्यांदाच एवढं मोठं बॅरिकेटिंग बघतोय मी, जवळपास 750 ते 800 फुटाच्या आसपास बॅरिकेटिंग आहे. एवढं बॅरिकेटिंग लावणं म्हणजे हे अशक्य गोष्ट शक्य केली आहे पुसेगावच्या आयोजकांनी, कारण की मानाचं मैदान आणि त्याला आदर्श असं या ठिकाणी यंत्रणा त्यांची सुसज्ज आहे आता.
नक्कीच. नावाला शोभल असं मैदान होतं, कारण महाराष्ट्राला नाही देशातनं किती लोक असे उत्सुक असते की पुसेगाव मैदान आम्हाला कधी बघायला भेटते.
100%, कारण की
जशी मानाची हिंद केसरी आहेत, कोरेगाव, पुसेगाव, वडकी, माळशिरस, 21 पेडगाव फाटी, ह्या मैदानाला माणसांची उत्सुकता असते, प्रेक्षकांची, कारण लढती बघायला मिळतात.
उत्सुकता असते. कसं आहे, आपण क्रिकेटमध्ये जसं वर्ल्ड कप म्हणतो बाबा की 5 वर्षात एकदा वर्ल्ड कप येतो, त्याप्रमाणे बैलगाडी मालकांची पण ह्या मैदानासाठी तयारी चालू असते.
हो, थोडक्यात वर्ल्ड कप बैलगाडी शर्यतीला.
आता तुम्ही आता बघा की एकमेव मैदान असं आहे की या मैदानासाठी कितीतरी बैल आहेत बघा की गॅपनं पळायला लागलेत, की मोठी मोठी बैल आहेत ते आता थांबून थांबून पळायला लागले. म्हणजे स्टॅमिना आता ठेवून नाही का आपल्याला. आता ही वर्ल्ड कप थोडक्यात आहे, आतापर्यंत बऱ्यापैकी टेस्ट क्रिकेट झाले, बऱ्यापैकी झाले.
बरोबर,
आता जे आहे त्याचा फायनल आहे आणि फायनल आपल्याला 27 तारखेला या ठिकाणी थरार पाहायला मिळणार. अखंड भारत या ठिकाणी असणार आणि अखंड भारत सुद्धा युट्यूबवर तुम्ही लाईव्ह बघणार आहे.
नक्कीच. गॅलरी पण मित्रांनो पुढच्या बाजूला बघू शकता, गॅलरी, स्टेज वगैरे सगळं झालं, फक्त आता स्पीकर आणि लाईट आणि छतच टाकायचं राहिले, बाकी सगळी तयारी झाली. आणि महत्वाचं फाटी <coughs> सुसज्ज मला वाटतं 15-16 फूट फाटी असेल नितीन ड्रायव्हर, हा, त्यामुळं आत आत 15-16 फुटाच्या फाटी आहेत, त्यामुळं बैलांनाही पळाय कसलीच अडचण येणार नाही फाटीला.
लॉबी व्हायचा काय म्हणजे जास्त विषय ना, कारण की जास्तीत जास्त अंतर त्यांनी ठेवलेलं आहे फाटीच्या मध्ये. बाकीच्या मैदानाला काय होतंय, आपण जे आयोजक असतो त्यावेळेस थोडं अंतर 12-13 फुटाचं असते, परंतु ह्या फाटीला जवळपास मला वाटते 15 फुटाचं अंतर, त्यामुळे जास्त असं लॉबी व्हायचा आणि गाडी फॉलो व्हायचा असा विषय जास्त येणार नाही, म्हणजे जास्त करून.
पुढे घे कॅमेरा जरा. नक्कीच
आणि पल्ला पण भरपूर असल्यामुळं संधी आहे बैल मालकांना चांगली मोठी.
माझी विनंती राहील, म्हणजे आपले चाहते प्रेक्षकांनाच विनंती आहे, बाकी काय बैलगाडी मालक बैलांच्या बशीच असतात, चाहते वर्ग आपण आपल्या खरंच जबाबदारी आहे, कारण गर्दी म्हणजे गर्दी होते का तर होते, असं नाही की बाबा थोडंफार प्रेक्षक आलं थोडंफार गर्दी कमी असणार आहे. आणि त्या ठिकाणी 27 तारखेला आपण सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून इथं पाय ठेवा जागा नसणार आहे,
हो, कारण ह्या मैदानाला कसं आहे गणेश भाऊ की या मैदानाला कोणाला बोलवायला लागत नाही.
नाही लागत. हो
तुम्ही बघा प्रत्येक मैदानावर तर आम्ही मैदान घेतलं दहिवडी, म्हणजे आपण विनंती केली लोकांना तुम्ही या, पण एकमेव महाराष्ट्रातलं असं मैदान आहे भारतातलं की ह्या मैदानात कोणाला सांगायला लागत नाही की तुम्ही या आणि तुम्ही नोंद करा या.
बरोबर, आवर्जून माणसं येतात.
हा, आणि सगळ्यात अगोदर महत्वाच्या यांची जवळपास नोंद पण मला वाटतं 20% काहीतरी राहिली मला जवळपास, कारण की 800 ते 900 गाड्याच्या आसपास नोंद झाली, म्हणजे 200-300 गाड्या फक्त शेवटच्या बाकी आहे.
हो, आजचा काहीतरी 950च्या आसपास गाडी झाली, म्हणजे 200 ते 250 गाड्यांचीच नोंद बाकी आहे.
त्यामुळे जे राहिले त्यांनी सुद्धा नोंद करून घ्या, जेणेकरून आयोजकांना पण सोपं जाईल की अगोदर लॉट काढून आणि तयारी करायला बैल मालकांना कोणी कुठं पाहणार आहे.
लॉट काढले तर सोपं. नक्कीच. आता राहुल लॉट ह्या मैदानाच्या 26 तारखेला दिवसाच आहेत, त्यामुळे बैलगाडी मालकांना वेळेत समजणार आहे आदल्या दिवशीच.
हो, वेळ समजणार त्यामुळं. आणि इथं कसं आहे, कोणाची मी चांगलं मैदान बघतोय 5 आवर झालं तिथं गाया वाया कोणाची नसते, राहणार आहे शेवट, त्याने शेवटच राहायचा आहे, कारण की वेळ तर भरपूर महत्व आहे.
नाही नाही नाही, हे तर सगळ्यांना न्याय सारखा वेळच महत्वाची आहे, कारण उरकणं महत्वाचं असतं आणि एका दिवसात फायनल करायचा असतो.
कारण की एका दिवसात फायनल करतात, महत्वाचं म्हणजे आयोजक अतिशय स्ट्रिक्ट असते तिथली, त्यामुळे बैल मालकांनी पण आपलं वेळेत येणं गरजेचं आहे. यांचा नियम आहे 8ला म्हणजे 8ला पहिला फेरा पाळणार का तर पाळणारच.
नक्कीच. आणि यंदा तर 7चं टायमिंग दिले, म्हणजे साधारणतः 7:30 8 वाजता चालू होणार मैदान.
7 चालूच होणार, ते 7ला टायमिंग दिले तर त्यांचं 7ला चालू होणारच. तिथं काय ते बघत नाही ती आला आहे कोण आला, एक गाडी आली एक गाडी सोडणार.
कारण गेल्या वर्षीपेक्षा राहुल यंदा गाड्यांची संख्या 200 न जास्त आहे,
अहो गेल्या वर्षी मला वाटतं यांनी 3 दिवस अगोदर नोंद बंद केली असेल.
1000 गाड्या होत्या.
काही तशी नोंद ठेवली तर गणेश भाऊ कमीत कमी 2-3 हजार गाडी आरामशीर नोंद होऊ शकते या मैदानाला, कारण की मानाचं मैदान आहे,
हो, आरामात आरामात, पण तेवढी गाडी पळवणं शक्य होणार नाही ना,
पळवणं शक्य होणार नाही, परंतु होऊ शकते नोंद मध्ये तेवढी
नोंद होणार आराम. आता तेवढी संख्या आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये.
तेवढी आरामशीर
आणि मित्रांनो खरोखर आनंदाची गोष्ट म्हणजे बैलगाडी क्षेत्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात आता बैलगाडी 3 फेऱ्याचे मैदान चालू झाले.
चालू झाले. कारण की तिकडचा जालना, जळगाव, संभाजीनगर त्या भागात शंकरपटाव चालू होता, पण आपल्या अखिल भारतीय संघटना अतिशय चांगली काम करते, त्याच्या माध्यमातून चांगले निर्णय घेण्यात आलेत, त्यामुळे बैलगाडी क्षेत्रात एक चांगलं वळण लागले.
नक्कीच मित्रांनो ह्या बाजूला बघा स्टेजचं काम झालंय, स्टेज दाखवा इकडे जरा. स्टेजचं काम झालंय, बॅरिगेटिंग ह्या साईडनं आता इकडून लागलंय पूर्ण, तिथपर्यंत अर्ध्यापर्यंत आले. आणि आता फक्त निकाल रेष आणि खालचा बॉक्स सुट्टीचा एवढंच राहिलंय, बाकी मैदान 99% राहुल मैदान झालं तयार.
झाले झाले म्हणजे मैदानाची पूर्तता झाली, थोडं आता फक्त माईक वगैरे स्क्रीन वगैरे लावायचे फक्त राहिलेत.
तेवढंच ते काय 1-2 तासाचं काम आहे नेहमीप्रमाणे आपल्या.
नाही तर समोर जे प्रेक्षक थांबते त्यांनी बघायला, त्यांनी फक्त समोर काय थांबवणार, लांब राहावा, इकडं आपलं टेकडी उभा राहावा, सगळं दिसतंय.
टेकडीकडे करा, टेकडीकडे जरा समोरच्या बाजूला आता मित्रांनो भरपूर असे मोठी टेकडे सुसज्ज बघण्यासाठी.
कारण की मागच्या वेळेस मला आठवतंय गणेश भाऊ इथं एक पोरगा आलता आडवा, काय गरज नव्हती ना, म्हणजे काय होतंय दुखापत होती, काय होतंय प्रेक्षकांनी स्वतःच आपलं स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे.
दुखापत झाली त्याला. नक्की नक्कीच, कारण
आता मी जरी उभा राहिलो तर गाडी आली माझ्या अंगावर, काय करणार, मस्त बैल मालक आहे, पण बैलाला माहिती आहे का हे मालक आहे का कोण आहे.
नाही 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 नाही. आणि मुख्य जनावरांचं कसं असतं, ते स्पीड लागलं असतं गाड्यांना मित्रांनो.
त्यामुळे विनंती आहे की ह्याच्या पलीकडे उभं राहावा सगळ्यांनी,
जेवढं होतं तेवढं माझं मत आहे टेकडीवर जावा, कारण
लांब आपलं उभं राहावा, इकडं सकाळी लवकर आपलं जागा पकडावी <laughs> माणसाने.
आणि गॅलरीत भरपूर यंदा गॅलरी वाढलेत अजून गेल्या वर्षीपेक्षा.
गॅलरी भरपूर मोठी केली आहे, कारण की जवळपास
मला वाटतं एक 400-500 400 फुटापर्यंत गॅलरीच येते, 300-400 फूट दोन्ही साईडला. त्यामुळं सुसज्ज जागा आहे आणि जागेचा खरोखर वापर करा. कारण आयोजक कमिटी आपल्याला विनंती का करत असते प्रेक्षकांना की आपल्यासाठीच असतो जो म्हणजे समालोचक पुकारतात किंवा आयोजक कमिटी सांगत असते प्रेक्षकांना काळजी घ्या, आपल्यासाठीच आहे. कारण एखादं त्यांनी कालच्या मुलाखतीमध्ये पण सांगितलं आयोजक कमिटीनं का ट्रस्टचे वगैरे ग्रामस्थ जे होते पुसेगावचे यात्रा कमिटी, की बाबा आम्हाला पण म्हणजे चांगलं वाटत नाही राहुल मारायला एखाद्याला हसूट लावणं, पण नाही इलाज असतो.
नाही ना,
त्यांचं म्हणणं आहे, तुम्हाला आम्ही मारतोय हे तुमच्याच भल्यासाठी मारतोय, कारण त्यात जर
इथं काय या मैदानात कोणी राग मानून घेतला नाही पाहिजे. कसं आहे, मला चांगला आठवते गणेश भाऊ की मागच्या वेळेस मला खाली आसूड मारला होता, पण मस्त चालते का आता आम्ही कोणाच्या घरातलं काय, इथं काय मैदान आपसाठी आहे.
हा बरोबर नाही नाही सगळ्यासाठी
जे निघते का करतात तर लागू नाही कोणाला, कोण गाव नाही काय नाही, कारण की ड्रायव्हर पण गाडी आणत असतात.
नाही,
प्रेक्षक जर आडवी तिडवी आली तर ती काय होते, त्या ड्रायव्हरना पण लक्ष देत नाही ना, गाडी धरायचा बैल कुठला वडायचा कुठलं काय करायचं, त्याच्यामुळं ड्रायव्हरांना पण अडचण होती मोठी.
बैलाचाच नक्की नक्की
असं जर सगळं मोकळं राहिलं पुढेपर्यंत तर ड्रायव्हर पण गाडी कंट्रोल करू शकतात, जेणेकरून बैलांना पण इजा होणार नाही. कारण की बैल म्हणजे बैल मालक, जो बैल मालक त्यालाच माहित असतं की त्या बैला आपण जीव किती लावतोय, की त्यावरचं प्रेम काय का नाही ते असं म्हणजे शब्दात सांगून नाही करणार लोकां म्हणजे प्रेक्षकांना पण.
नक्की
त्यामुळं जास्त विनंती आहे आपली की प्रेक्षकांनीच फक्त सहकार्य करा, कारण की मैदान
सावध राहावा. माझे हात जोडून विनंती आहे, म्हणजे सगळे चाहते बघा येणारे सगळे, म्हणजे आम्ही पण येतोय त्यात, फक्त की आपलं सावध ना. आणि माझ्या मते जर टेकडी लय भारी आहे सगळ्यात भारी आहे राहुल.
अतिशय भारी टेकडीवर लांबून बघा आपलं मैदान
वरती आता मित्रांनो क्रेन लागलेलं आहे, तिचा जो प्रत्येक वर्षी एक बॅनर असतो हिंदकेसरी पुसेगाव मैदान, तो बॅनर त्या ठिकाणी लावण्याचं काम चालू आहे.
पुसेगाव
टेकडीवर घ्या कॅमेरा थोडा, टेकडीवरती क्रेन आहे बघा, आणि क्रेनच्या साह्यानं आता तिथं आपल्याला बॅनर दिसेलच तो हिंद केसरीचा. खऱ्या अर्थानं सुंदर असं आयोजन नियोजन आहे. सद्गुरू श्री सेवागिरी महाराज यात्रा उत्सव म्हणलं की महाराष्ट्र नाही तर भारताच्या कानाकोपऱ्यातनं भाविक भक्त या ठिकाणी येत असतात.
भारतात हलते
आणि या आपल्या महाराष्ट्राला संतांची भूमी म्हणलेलं आहे मित्रांनो. संतांची भूमी का म्हणलं, त्याच्या मागं खूप मोठा इतिहास आहे. जे हरिभक्त पारायण असतील म्हणजे परमार्थ वाचत असतील त्यांना राहुल अनुभव असेल संतांची भूमी का म्हणतात, कारण महाराष्ट्र नाही अख्ख्या वर्ल्डमध्ये महाराष्ट्र एकमेव असा राज्य आहे की त्या राज्यामध्ये म्हणजे बाहेरच्या देशात म्हणजे कुठेही जावा तुम्ही बाहेरच्या देशात त्या राज्यात चर्चा असते, कारण एकमेव राज्य आहे देशातलं की त्या ठिकाणी सगळे सण सगळ्या परंपरा जे जुने संस्कृती आहेत त्या या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये जपल्या जातात, जोपासल्या जातात आणि त्याचं खऱ्या अर्थानं संगोपन केलं जातं.
अनुभव संतांची भूमी
जसं आता बैलगाडी क्षेत्रामुळे आपल्या गोमातेचं संगोपन आलं, दावणीला गोमाता, ही अशी संस्कृती आहे बघा आपली.
संवर्धन केलं
जसं आता बोललो मी कुठल्या म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्यात असा प्रत्येक संस्कृती जपली जाते, प्रत्येकांचं हे. दादा नमस्कार, किस्त चालता दिवसात असं रनिंग किती होतंय चालून मेंढराच्या मागणं?
कुठलं गाव तुमचं?
नाही मागड.
मेहमानगडचं, जवळच आहे की.
हो.
मग काय मैदान बघा येणार का 27 ला?
तर येणार.
कसं काय वाटतं, आनंद असतो का 27
एक नंबर रावण.
मैदान बघा आनंद वाटतो ना?
एक नंबर मैदान बघा.
किती मेंढर किती यायचे आता तरी 500 काय का
ती काय एवढीच आहे त्या. होय होय, आहे ती.
रोजचं काय 10-20 किलोमीटर रनिंग होतं का? <laughs> मित्रांनो बघा म्हणजे त्यांना एक आता दिसले अनाची, पण बघा म्हणजे हे आपल्या महाराष्ट्राचे आता जसं मी बोललो, महाराष्ट्राची परंपरा संस्कृती सगळे महाराष्ट्राचे एकमेव असं राज्य आहे की त्या राज्यामध्ये सगळे सण एकजुटीनं.
वासरू बघा
बघा कसं आहे, आदत आहे.
कामाच्या कामाच्या
अहो त्याच्या मागे पळणारा डोंगर कपारीत त्याला काय होय. हा राहुल शेठ बघतील थोड्या वेळानं गाठ घेतील. मित्रांनो आता एक वासरू पळत गेला आपण बघितलं असेल, ओरिजिनल खिलार म्हणतो ना आपण, जुनी परंपरा राहुल म्हणलं का नाही मी?
त्याच्या आहे बघा तिथं ती पाठीमागं बघा, देखणी आहे एकदम.
हो दाखवा जरा कॅमेरात. गाय बघा तिची आई चरत चालली. ओरिजिनल खिलार म्हणतो ना आपण, ओरिजिनल म्हणजे जिला गोमातेचा मान आहे आणि आपण तिचं पूज्य भावनेनं तिचं पूजा वगैरे करतो त्या गोमातेला. आणि ही परंपरा आता महाराष्ट्रात आपली इतकी जोपासली जाते चांगल्या तऱ्हेनं. आनंद होतोय की बैलगाडी शर्यत साता समुद्र पार पोहोचलेली आहे.
अतिशय लांब गेले शर्यत. पहिलं क्षेत्र वेगळं होतं, आता अतिशय बदलले आणि त्याला अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं एवढं हे केलंय की
आता संघटनेचा प्रतिसाद मोठा सहकार्य लाभलेला आहे.
मोठं साकार लागलं, कारण की अतिशय चांगलं कार्य करतात. विलास पहलवान आहे ते, शेवाळ्या बाई ते आणि बाकी सर्व पदाधिकारी पण सगळे सर्वच.
बाकीचे सगळे आपले वरिष्ठ पदाधिकारी आहेत, सगळ्यांचं सहकार्य मित्रांनो, आणि एकजुटीनं राहिलं तरी शेवटपर्यंत चांगलं राहणार आहे.
आमची विनंती आहे की सर्व समालोचक इथं पाहिजे महाराष्ट्रातले त्या दिवशी 27ला, आणि त्यांना सगळ्यांना पुकारायला संधी पाहिजे.
27 ला असणार की सगळे,
आमचे बैलगाडी क्षेत्रातला बुलंद आवाज सुनील मोरे सर सुद्धा आणि त्यांची सर्व टीम, विकास सर असतील, रणजित बनसोडे, जे काही सर्व आहेत गणेश भाऊ, सर्वच आपल्याला इथं पाहिजेत.
सगळे असणार आहेत. हो
कारण की अतिशय
सगळेच असतात इथं, फक्त काय आता एका टायमिंगला जास्तीत जास्त दोनच माईक चालू ठेवावं लागतात, त्यामुळं
हा पण सर्वांना संधी मिळाली, कारण की अख्ख्या महाराष्ट्राला सगळ्यांचा आवाज ऐकणे सुद्धा <laughs> एक वेगळीच मजा आहे.
गरजेचं आहे. <laughs> नक्कीच
कारण की गणेश भाऊ ज्यावेळेस तुम्ही पण नाही का मैदान करत असतात, एक आवर्जून आम्ही मैदान बघत असतो की आपलं नाही का
नाही काय. आणि आवाजावर म्हणजे मैदानाचं कसं आहे, लाईव्ह शिवार मजाच नाही आता.
मजा नाही, त्यामुळं
एक दिवस लाईव्ह नसलं तर काय होईल राहुल शेठ,
नाही नाही मजाच नाही हो.
माणसांना घरी करमणार नाही. जर लाईव्ह बघणार आहेत ना त्यांना जर कळलं बाबा उद्या कारण समजा
बैलगाडी मालक आणि बैलगाडा प्रेमी आहे का
राहुल गोरेंचं उद्या मैदान आहे आणि राहुल गोरेंनी सकाळी अपडेट दिली की मैदान लाईव्हच नाही,
कोण बघणार, लोक शिवाय देणार हो.
म्हणजे का तर लय छंद मोठा आता प्रत्येकाच्या घरात, म्हणजे आमच्या कुणाच्या घरात गेला तरी बैलगाडी शर्यत चालू असणार ज्या दिवशी.
अहो आपण गणेश भाऊ मैदान घेतलेलं, 1 मिलियन लोकांनी मैदान बघितलं, म्हणजे एवढं प्रेम त्या लोकांनी आपल्याला व्ह्यू झाल्या, म्हणजे यापेक्षा काय पाहिजे हो?
हो, 10 लाख व्ह्यू झालेले आणि बैलगाडी शर्यतीनं लय प्रेम दिलेलं आहे.
आणि या तर हे मैदान असं आहे की महाराष्ट्रातलं की ह्याच्या एवढं वॉचिंग मला नाही वाटत की अख्ख्या भारतात कुठल्या युट्यूब मध्ये कोणालाच भेटत नाही.
युट्यूब मध्ये तर नाही,
आणि एवढे जवळपास 50-60 हजार 70 हजार लोक एका वेळेस लाईव्ह बघत असतात मैदान.
युट्यूब सारखं. मित्रांनो, राहुल शेठ आता आपले युट्यूबर जेवढे आहेत बैलगाडी क्षेत्रातले सगळे आता बाईट्स घेऊन गेलेत तिथले.
हो
एकही म्हणजे एकाही चॅनल मधली अशी मुलाखत नाही की तिला व्ह्युअरशिप नाही.
अहो आज जी बैल आलेत ना उजेडात, माझं तर मत आहे की त्याच्या माग युट्यूबरचा लय मोठा हात आहे. म्हणजे त्या लोकांचे आमच्यासारख्या बैल सर्वसामान्य बैलगाडी मालकावर त्यांचे उपकार मी तर म्हणतो की बाबा त्या लोकांमुळे आज काय आलं की बाबा मी कुठला बैल घेतला, त्यामुळे मला पैरी व्हायला लागली की आज उजेडात बैल आली ना सर्वसामान्य. घरणीचा राजा बघा की आज बैल उजेडात कोणा मानला की त्याच्या बाईट घेतल्या ते लोकांना दाखवलं तुम्ही युट्यूबला लावला की हा बैल पळतोय बाबा, लोकांनी अखंड महाराष्ट्राने प्रेम केलं त्या बैलावर. म्हणजे चटणी भाकरीचा जर बैल या मैदानात येऊन एक नंबर करतो त्याला प्रेम अखंड महाराष्ट्र दिलं हो.
भरपूर अशी बैल
असं काय नाही. आता बकासूर महेशचा की अखंड महाराष्ट्राचं प्रेम असेल, सोन्या असेल, मथुर असेल, अतिशय बैल आहे बघा तुम्ही, म्हणजे जीवापाड प्रेम करतात लोक त्यावर.
देशाचं.
त्यामुळं युट्यूबर्सनी दाखवून दिलं की
अहो आता इंस्टाग्रामला राहुल शेठ बैल तर आपल्याला म्हणजे स्वतःचे फोटो कमी, बैलांचे स्टेटस बघायला भेटतात जे त्याचे घराघरात शर्यत पोचली मित्रांनो
बैलाचे जास्त आज स्वतःच्या फोटोला लाईक येत नाही त्या, पण आजकाल बैलांच्या फोटोला एवढ्या लाईक येतात की
लय. आणि फॅन फॉलोइंग एवढे म्हणजे आहेत ना, प्रत्येक बैलाचे फॅन आहेत, एवढे फॅन झालेत ना मित्रांनो. आपण इंस्टाग्राम उघडले की आपण बघा स्टोरीला मुलगा असेल, मुलगी असेल किंवा एखाद्या लेडीज असतील, विवाहित असतील किंवा जेंट्स असतील, मुलं वगैरे, प्रत्येकाच्या स्टोरीला एक तरी बैलाचा फोटो असतोच डेली.
100%. कारण की युट्यूबर्सनं काय आलं की त्याच्यामुळे बैल उजेड आली.
आणि मीडिया प्रसारानं
युट्यूबर जर नसते नाही तर लोकांना काय कळालं असते की कुठला बैल आहे कुठला काय आहे.
आता बंदीच्या अगोदरचा विषय घ्या की किती बैल पळत होते
बंदीच्या अगोदर आता बंदी सोन्या पळत होता कितीतरी, म्हणजे त्यावेळेस युट्यूबर वगैरे नव्हतं ना, तर आता ती बैल किती उजेडात किती काय असते प्रमाण नाही.
युट्यूब.
अशी भरपूर बैल आहे ती.
अहो किती बैल आहेत, मोठा सोन्या आहे,
त्या ह्याचा मला वाटते सुलतान आहे, लेंगरेचा आपला मोठ्या लक्ष छोटा लक्ष आहे, नंतर आपला तो जिंतीचा सोन्या, की त्याच्यावर त्या बैलावर अशी वेळ होती की त्या सोलानं बांधायला लागायची गाडी त्या बैलावर, अशी बैल होऊन गेली.
सुलतान आहे, मोठा लक्षा, छोटा लक्षा, पहिली जुनी झाली बैल, किती बैल. अहो येळगाव घरात बाजाला लोखंडी जो लागायचं
मग त्यावेळेस जर हा आता कसं होतं, एक नवीन एखादं वासरू पळालं की लगेच गणेश बाबा येते, बाबा जी चॅनल आहे युट्यूबवर लगेच घेते त्यांची मुलाखत, बाबा हा वासरू पळतोय, अखंड महाराष्ट्राला समजते की नाही हा वासरू पळतोय, हा बैल पळतोय. हे कोणामुळं बा युट्यूबर्स मुळे हे शक्य झाले.
नक्कीच.
त्यामुळं युट्यूबर्स म्हणजे जे आहेत युट्यूबर्स त्यांचं अतिशय मोलाचं सहकार्य. आता बघा की तुम्ही दाखवताय लाईव्ह की आता अखंड महाराष्ट्र बघतोय की बाबा मैदान तयार कुठवर झाले.
फाट्या इकडून बघू शकता वर्ण दिसते रान मित्रांनो.
जाऊ का भाऊ आमची मॅच.
निघालाय, चालतंय आता मी पण निघणार, थोडं खाली जायचे.
एवढं फाटी आता बघितली असेल आपण, भरपूर सुसज्ज जास्त फाटी झाली आणि रान पण एक नंबर, तास वीस एक नंबर झाले ते. आणि जाता जाता एवढीच विनंती राहील की आपण जे राहिलेले बैलगाडी मालक आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा. काहीतरी मला वाटतंय मगाशी आम्ही गेलेलो एक 900 950 आसपास झालेले, तर 1199 गाड्यांचीच नोंद होणार आहे. राहिलेल्या बैलगाडी मालकाने लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करा आणि येत्या 27 तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहा, मैदानात शोभा वाढवा. थांबा एक मिनिट.
बैलगाडा प्रेमी म्हणून आमचा आवडता अक्षय शिवाजी मोरे यांचा बलमा, अक्षय मोरे यांनी बलमाला या ठिकाणी पळा घेऊन यावं की माझ्या तर बाबा आयुष्यातला सगळ्यात पहिला लाडका बैल जर असला, मस्त आपल्याकडे जोकर आहे, सोन्या ही बैल आहेत, पण त्या बैलावर माझं नितन प्रेम आणि अखंड मराठा प्रेम आहे.
बर. बर, लाडका बैल
माझी अक्षय मोरेंना हात जोडून विनंती आहे एक प्रेक्षक म्हणून की त्यांनी आपला लाडका बलमा या मैदानावरती आणावा.
आणावा नक्कीच.
धन्यवाद.
अक्षय शेठ बलमाचे चाहते होते, त्यांनी राहुल गोरेंनी सांगितले की बलमाला आपण आणावा, त्यांची इच्छा आहे आणि 100% बलमा येणार. मोहिल शेठ नमस्कार. मोहिल शेठ आलेत मित्रांनो लाईव्हला इंस्टाला. हो नमस्कार, चाललंय लाईव्ह जरा युट्यूबला.
मैदान बघा.
मित्रांनो मोहिल शेठ आता लाईव्हला आहेत. ठीक आहे, शुभेच्छा सर्व बैलगाडी मालकांना, चालकांना माझ्याकडून शुभेच्छा. बाळूमामा चरणी प्रार्थना, सर्वांना या मैदानामध्ये चांगला प्रतिसाद मिळावा, सर्वांची बैल नावारूपाला यावीत ही बाळूमामा चरणी आणि सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो, आई जानोबा चरणी प्रार्थना करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, सेवागिरी महाराज की जय.